महाराष्ट्रातील लाखो भाविकांचं दैवत असलेल्या विठुरायाच्या दर्शनासाठी पुण्यातील देहू आणि आळंदीतून वैष्णव पंढरपूरकडे निघाले. ऊन, पाऊस आणि वाऱ्याची तमा न बाळगता जगद्गुरू संत तुकाराम महाराज आणि संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या आषाढी पालखीवारी सोहळा आषाढी एकादशीला पंढरपुरात दाखल होतो. वारकरी संप्रदायाच्या भावनांचा आदर, स्वच्छतेच्या दृष्टीनं पोलीस प्रशासनानं दोन्ही पालख्यांच्या मार्गांवर मद्य, मांस विक्रीला बंदी घातली. जगद्गुरू संत तुकाराम महाराज आणि संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या वारीच्या काळात मांस विक्रीच्या ओंगळवाण्या स्वरूपाला भाविकांना सामोरं जावं लागतं. त्यामुळे प्रशासनाने याची काळजी घेत पालखी सोहळ्यात दोन्ही पालखी मार्गांवरील हॉटेल, ढाब्यांवर मद्य व मांस विक्रीला बंदी घातली. याबाबतचे आदेश जारी करून ग्रामपंचायत आणि नागरिकांसोबत बैठक घेतली. काही ढाबा मालकांनी स्वतःहून सेवा बंद ठेवण्याचे आश्वासन दिल्याची माहिती पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक संदीप सिंग गिल यांनी दिली. संदीप सिंग गिल म्हणाले, पायी वारीच्या मार्गावर कोणत्याही प्रकारची अपवित्रता होऊ नये, वारीची पारंपरिक भक्तिभावना कायम राहावी यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. दोन्ही पालखी सोहळे पुणे ग्रामीणच्या हद्दीत मुक्कामी असणार आहे. पालखी मार्गांवर कोणताही अडथळा येऊ नये यासाठी ड्रोनद्वारे पाहणी केली जाते. पालखी मार्गावर फिरते पोलीस ठाणे उभारण्यात आले असून महिला छेडछाड, चोरी, मोबाईल स्नॅचिंग अशा घटनांवर नियंत्रण ठेवण्यासाठी विशेष पथकं नेमण्यात आल्याचं ग्रामीण पोलिसांनी सांगितलं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.